आज अ, आमच्या गावामधील एक अ, आदर्श माता कैलासवासी गंगा भागीरथी तानाबाई काशीनाथ गुंजाळ यांच्या दसक्रिया विधीच्या निमित्तानं ज्या कुटुंबियांनी आमच्या गावामध्ये खरं तर त्यांचे दोन्ही चिरंजीव दशरथ असेल, त्यांचा मुलगा सखाराम असेल, हे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून आजपर्यंत गणलेलं आहे. सखाराम आणि त्यांचे बंधू दशरथ, त्यांचे म- पुतणे गोरक्ष ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करतायत आणि गावामध्ये अनेक वेळा या ठिकाणी मंदिरामध्ये असेल, शाळेमध्ये असेल, अनेक प्रकारच्या देणगी देण्याचं काम केलेलं आहे. आणि आज मातोश्री जाण्याने या कुटुंबियांना दुःख होणं साहजिक आहे. खरं तर या दुःखामधून सुद्धा या कुटुंबियांनी आपले दातृत्व हे कमी केलेलं नाही. त्यांचे चिरंजीव बाळासाहेब यांनी आजही आमच्या गावामध्ये स्मशानभूमी परिसरामध्ये जवळजवळ आईची वय वर्ष पंच्याऐंशी आणि पंच्याऐंशी झाडांची लागवड खरं तर आईच्या या दसऱ्या विधीच्या निमित्तानं करण्याचं नियोजन या कुटुंबियांनी केलेलं आहे. त्यामध्ये लिंबाची झाडं असतील, जांभळाची असतील, उंबराची असेल, शोभेची, मंदिर परिसरामध्ये सुद्धा शोभेची झाडं या ठिकाणी देण्याचं दातृत्व या कुटुंबियांनी केलेलं आहे. रोख स्वरूपामध्ये जर देणगी म्हटलं तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये अनेक प्रकारे या पाठीमागे देणगी दिल्या. आजही अकरा हजार रुपयाची रोख स्वरूपाची देणगी दिली आहे. चारंगबाबा मंदिराच्या कामासाठी सुद्धा आजही अकरा हजार रुपयाची रोख स्वरूपात देणगी दिलेली आहे. आणि अनाथ आश्रम मंगरुळ या आश्रमासाठी विद्यार्थ्यांसाठी पाच हजार रुपयाची, स्वप्नवेद अनाथ आश्रमासाठी पाच हजार रुपयाची रोख स्वरूपाची देणगी दिलेली आहे. त्यांच्या भगिनी कुसुमताई भोर यांनी सुद्धा अखंड हरिनाम सप्ताहासाठी पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. तसेच अ, पुतणी हौसाबाई बोरचटे यांनी एक हजार रुपयाची देणगी दिली आहे. आणि या माऊलीचे बंधू कोंडीभाऊ दादा वामन यांनी सुद्धा एक हजार रुपयाची देणगी रोख स्वरूपाची या ठिकाणी देणे. त्यांची मुलगी कुसुमताई भोर आणि पुतणी हौसाबाई भोर आणि कोंडीभाऊ दादा वामन यांनी पाच, सहा आणि एक सात हजार रुपये अखंड हरिनाम सप्ताहासाठी दिलेले आहेत. त्या कुटुंबियांना नातेवाईकांच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद. तसंच या पाठीमागे या गावामध्ये, आमच्या गावामध्ये कैलासवासी हौसाबाई बाळू गुंजाळ यांच्या स्मरणार्थ त्यांचे पती बाळू खंडू गुंजाळ आणि सून नयनाताई गुंजाळ आत्ता विद्यमान सरपंच आहेत. तसेच कैलासवासी कमळाबाई मनाजी बोरचटे यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव भाऊसाहेब मनाजी बोरचटे, सध्याचे तंटामुक्तीचे विद्यमान उपाध्यक्ष, या तिन्ही कुटुंबियांनी आमच्या स्मशान पर भूमी परिसरामध्ये सोलर प्लांट लोकार्पण हा सोहळा या ठिकाणी केलेला आहे. सर्वांना खूप खूप धन्यवाद ग्रामस्थांच्या वतीनं. अशा प्रकारचे विविध कामं आपण या पाठीमागे केली, भविष्य काळामध्ये करत राहणार. या कुटुंबियांना आई मुक्ताबाई उदंड असं आयुष्य देवो अशा प्रकारच्या शुभकामना. धन्यवाद.